नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी. मार्च महिन्याच्या पगारासंदर्भात आली मोठी अपडेट्स. आता पगार होणार 4 एप्रिल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली असून रमजान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मुहूर्तावर मार्च महिन्याचा पगाराच्या संदर्भात नवीन अपडेट्स आले आहे. आता या महिन्याचा पगार लवकरात लवकर होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मार्च महिन्याचे वेतन होणार लवकर. श्रीमती रजनी रावडे, प्रशासन अधिकारी, आस्थापना, शिक्षण आयुक्तालय, पुणे यांनी माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे दिनांक 27 मार्च 2024 रोजी रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मार्च 2024चे नियमित पगार दिनांक 5 एप्रिल 2024 पर्यंत करण्याबाबत परिपत्रकाद्वारे कळवले आहे. माननीय श्री श्रीकांत गोविंदराव देशपांडे, माजी विधान परिषद सदस्य यांचे दिनांक 20/3/2024चे निवेदन प्राप्त झाले होते. तेव्हा उपरोक्त विषयी संदर्भातील निवेदन कृपया अवलोकन व्हावे असे आवाहन करण्यात आले होते. सदर विषयांकित प्रकरणी निवेदनामध्ये नमूद केल्यानुसार रमजान ईद व डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त नियमित पगार दिनांक 5 एप्रिल 2024 पर्यंत करण्याबाबत क्षेत्रीय स्तरावर निर्देश आले आहेत. तसेच या ज्या जिल्ह्याचे पगार वेळेवर होणार नाहीत तेथील अधीक्षक वेतन पथक यांच्यावर कार्यवाही करण्याचे आदेश सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना होणे बाबतच्या मागणीच्या अनुषंगाने यथानियम कार्यवाही करावी, संबंधितांना कळविण्यात यावे ही विनंती करण्यात आली आहे. परिणामी सरकारी कर्मचाऱ्यांचा मार्च महिन्याचा पगार एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. धन्यवाद.